मित्रांनो, पेडगावचं मैदान होतं आहे आणि मला नाही वाटत कुठलं मैदान सव्वा सातला चालू होतं आहे. मित्रांनो बघता इथं पावसाची शक्यता नाही आहे, कारण सर्व बैलगाडी शौकीनांची, मालकांची, चालकांची इच्छा की हे मैदान व्हावं आणि निसर्ग निश्चित साथ देईल. आणि तर आज बघूया कोणाचे पैरे कोणाबरोबर आहेत ते. चला या माझ्याबरोबर.
भुंगा.
भुंगाबरोबर मुंबईची गाडी पळणार. तर all the best. Cocktail cocktail कोणाबरोबर आहेत?
राजा नानाचा.
कोणाचा?
एम एम नाना.
एम एम नानांचा राजा आणि कॉकटेल पळणार आहे. कामगिरीवर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय तो म्हणजे बलमा. सलग दोन वर्ष पारितोषिक घेतलेल्या पेडगावचं असा बलमा सगळ्यांना माहिती आहे की उत्सुकता आहे हॅट्रिक करेल का नाही. मित्रांनो, ह्याचा पेहरा तेजाबरोबर आहे. मित्रांनो, गेल्या वर्षी ह्याच मैदानात मी पहिली मुलाखत घेतलेली पिस्टनची आणि तो वर्षभर एक चांगली कामगिरी करतोय. आज त्याचा पहिरा असणार आहे कळंबीच्या सरपंच बरोबर. मित्रांनो, आता चालू सीझनचं एक टॉप कामगिरी करणार बैल तेजा, संग्राम उदयसिंह पाटील यांचा तेजा. आणि पहिरा माहीत झालाय सगळ्यांना,
नाही काय वैभव दादानीच केलाय.
बलमा माहिती आहे सगळ्यांना. बरं, किती वाजता आला होता?
सकाळी आलोय तीन साडेतीन वाजता.
चालेल. गेल्या दोन वर्षी बी गोट्या आणि तो राहिलेला, म्हणजे तुमची बी हॅट्रिक आहे तशी, म्हणजे नावाची हॅट्रिक, बैल वेगळी असली तरी.
ठीक आहे. नाही गोट्या पण आहे ना, येणारे गोट्या यायला लागलाय.
हा येणार आहे ना. तर मित्रांनो बघा, हेही हॅट्रिकसाठी सज्ज आहेत. तर पण ह्या वर्षी सगळ्यांचं लक्ष लागणार आहे तेजाकडं, कारण तेजा असणार आहे बलमा बरोबर. मित्रांनो, मूर्ती लहान कीर्ती महान असणारा माणिकराव, माणिकराव आणि वडकीचा हरण्या. मित्रांनो, चांगला पैरा आहे. ऑल the best तुम्हाला सगळ्यांना. मित्रांनो, अजून एक ठाकूर, ठाकूर कोणावर आहे?
शारदा पाटला लक्ष.
नीट गाडी पळावा.
दोन्ही गाडी मायब्या उद्या पळणार आदत.
हा छब्या.
छब्या, छब्या कोणावर पळणार आहे?
हो, छब्या पांडू शेठ सोबत पळणार आहे.
पांडू शेठ.
हो.
तिकडे बघू शकता पांडू शेठ. कुठल्या ती बैल?
अं, हा बैल आपला ह्याच्यातला आहे, पुण्यातला आहे, कोथरूड भागातला.
आणि हा वाकडचा.
आणि हा आपला वाकडचा आहे, वाकड पुणे.
चाल, ऑल the best.
हो, धन्यवाद.
बैल कुठला आहे हा?
बैल हा लिंबगोय.
त्याचा सोने.
सोन्या.
सोन्या कोणावर असणार आहे?
सोन्याबर आज मुळशीची रायफल आहे.
मुळशीचे रायफल आहे.
हां.
Okay, all the best.
मित्रांनो, चालू सीझनमध्ये धुमाकूळ घातलेला बैल लखन. लखनचा पायरा कुणावर आहे माहीत झाले तरी तुम्ही सांगा.
हा बकासूरवर आहे.
बकासूर बरोबर आहे. कधी आलेलं इकडं?
इकडे दोन दिवस झाले.
तिकडे एक बैल आहे शिव, तिकडे बैल बघू शकता.
त्या
शिव, शिव कुणाबरोबर?
शिव इकडे दिलेला आहे कोणापर्यंत.
हां, माहीत नाही तुम्हाला. आणि तिकडं ओम्या बी आहे.
ओम्या बॅन.
म्हणजे चांगलं आहे, सगळे तीन बैल घेऊन आलाय. ऑल The best.
हो, तिन्ही पण आले. धन्यवाद.
काय काय प्रमुख बैलांचे पैरे दाखवले, अजून बैल काय काय येतात तर ते आपण दाखवूयात, पण प्रामुख्याने हे पैरे आहेत. अजून पुढच्या व्हिडिओत काय काय गोष्टी आपण जाणूया.